नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. रामायण म्हणजे एक आदर्शवत जीवन जगण्यासाठी आपल्या मूल्यांची जपणूक कशी करावी याचा आदर्श, तर Mahabharat म्हणजे मानवी स्वभावाचं अस्सल दर्शन होय आणि त्यात आजही तसूभरही फरक पडलेला दिसून येत नाही. म्हणूनच तर आपल्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजही महाभारतातल्या कोणत्या ना कोणत्या कथेत मिळूनच जातात. तसाच एक संवाद किंवा तसाच एक प्रश्न यक्षप्रश्न संवाद म्हणून ओळखला जातो, जो महाभारतात होऊन गेला. हा यक्षप्रश्न संवाद युधिष्ठिर आणि यक्ष यांच्यात झाला आणि तो झाला म्हणजे पांडवांना मिळालेल्या वनवासानंतर. पांडवांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास मिळतो. युद्धामध्ये युधिष्ठिर आपले राज्य गमावून बसतात आणि आपले भाऊ आणि आपली पत्नी द्रौपदीबरोबर वनवासाला येतात. बराच वेळ वनवास झाल्यानंतर त्यांचा हा वनवास संपत आलेला असतो आणि एके दिवशी असंच रानावनात फिरत असताना त्यांना तहान लागते. सर्वप्रथम युधिष्ठिर, नकुल आणि सहदेव यांना पाणी कुठे मिळतंय का आणि असल्यास घेऊन या असे सांगतात. नकुल आणि सहदेव युधिष्ठिरांचे लहान भाऊ आणि ते आपल्या वडीलधाऱ्या भावाची आज्ञा कधीही मोडत नाहीत. तेव्हा लगेचच नकुल आणि सहदेव पाण्याच्या शोधात निघतात. बराच वेळ झाल्यानंतर नकुल आणि सहदेव परत येत नाहीत आणि त्यामुळेच युधिष्ठिर अर्जुनाला त्यांना पाहण्यासाठी पाठवतात. अर्जुन लगेचच तिकडे जातो, पण तोही परत येत नाही. त्यामुळे चिंतेने युधिष्ठिर भीमाला त्या सगळ्यांना पाहण्यासाठी पाठवतात आणि भीमही जातो आणि बराच वेळ झाला तरीही तो वापस येत नाही किंवा तो परत येत नाही. त्यामुळे स्वतः युधिष्ठिरच तिकडे जायला निघतात. युधिष्ठिर तिकडे गेल्यानंतर ते पाहतात की एका तलावाजवळ भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे चौघही मृत्युमुखी पडलेले दिसतात. तरीही त्या तलावातल्या पाण्याने ते त्यांच्या तोंडावर पाणी टाकून त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात, पण ते काही होत नाही. आणि तेव्हाच त्यांना एक आवाज येतो. तो आवाज असतो एका यक्षाचा. ते म्हणतात की जर तुला या तलावातलं पाणी प्यायचं असेल तर तुला सर्वप्रथम माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागेल. युधिष्ठिर यावर म्हणतात की मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे, पण तुम्ही कोण आहात? तेव्हा यक्ष म्हणतो की या तलावाचं रक्षण करणारा यक्ष आहे मी. यक्ष म्हणजे कोणत्याही गोष्टीचे रक्षण करणारा, त्यालाच आपण यक्ष म्हणतो. जसे की कुबेर हा एक खूप मोठे पुराणात यक्ष होऊन गेले, ज्यांच्याकडे अफाट संपत्ती आहे असं मानलं जातं आणि हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर यक्षाने युधिष्ठिराला 20 प्रश्न विचारले, ज्यालाच आपण यक्ष संवाद म्हणून ओळखलं जातो. अशा प्रकारे त्यांची ती 20 प्रश्न म्हणजेच यक्ष प्रश्न संवाद होय.
पहिला प्रश्न, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ काय आहे आणि आकाशापेक्षा काय उंच आहे? यावर युधिष्ठिर म्हणाले, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आपली माता आहे आणि आकाशापेक्षा उंच आपले पिता आहेत. दुसरा प्रश्न, हवेपेक्षा जास्त वेग कोणाचा आहे आणि पेंढ्यातल्या काड्यांपेक्षा कशाची संख्या जास्त आहे? तर युधिष्ठिर म्हणाले की मन हे हवेपेक्षा जास्त वेगाने धावते, तर पेंढ्यातल्या काड्यांपेक्षा चिंता ही जास्त संख्येने आहे, जीच मानवी स्वभावाला अतिशय त्रास देते. तिसरा प्रश्न, रोगी माणसाचा जवळचा मित्र कोण आणि मृत्यू आलेल्या माणसाचा मित्र कोण? यावर युधिष्ठिर म्हणतात की रोगी माणसाचा मित्र हा वैद्य होय, तर मृत्यू आलेल्या माणसाचा जवळचा मित्र हा दान होय. दान केल्याने माणसाला समाधान मिळते आणि त्या समाधानाने आपण प्राणत्याग करू शकतो. प्रश्न चौथा, यश कुठे असतं आणि माणसाचं सुख कुठं असतं? यावर युधिष्ठिर म्हणतात, यश हे दानात असतं आणि सुख हे माणसाच्या शील म्हणजेच माणसाच्या वर्तनात असतं. प्रश्न पाचवा, यशस्वी पुरुषाचे गुण कोणते आणि मानवाला समाधान कशातून मिळते? यावर युधिष्ठिर म्हणतात, कार्यकुशलता आणि कोणतेही काम करण्याचा हातखंडा हे यशस्वी पुरुषाचे गुण आहेत आणि मानवाला दान केल्याने समाधान मिळते. प्रश्न सहावा, मानवी जीवनाला मिळालेले सर्वोत्तम लाभ कोणता आणि मानवी जीवनाचा सर्वोत्तम सुख कोणते? यावर युधिष्ठिर म्हणतात, निरोगी शरीर हे मानवाला मिळालेले सर्वोत्तम लाभ होय, तर कोणत्याही स्थितीत आनंदी राहण्याची क्षमता हे सर्वोत्तम सुख होय. प्रश्न सातवा, दुनियेतील सर्वोत्कृष्ट धर्म कोणता आणि कोणाला वश केल्याने आपल्याला दुःख होत नाही? यावर युधिष्ठिर म्हणतात की दया हा सर्वोत्कृष्ट धर्म होय, तर स्वतःच्याच मनाला वश केल्याने आपल्याला दुःख होत नाही. प्रश्न आठवा, कशाचा त्याग केल्याने आपण दुसऱ्यांना प्रिय होतो आणि कशाचा त्याग केल्याने आपल्याला दुःख होत नाही? यावर युधिष्ठिर म्हणतात, अहंकाराचा त्याग केल्याने आपण दुसऱ्यांना प्रिय होतो, तर क्रोधाचा त्याग केल्याने आपल्याला दुःख होत नाही. प्रश्न नववा, कुठल्या गोष्टीचा त्याग केल्याने माणूस श्रीमंत होतो आणि कुठल्या गोष्टीचा त्याग केल्याने माणूस सुखी होतो? यावर युधिष्ठिर म्हणतात, कामवासनेचा त्याग केल्याने माणूस श्रीमंत होतो, तर लालच सोडल्याने माणूस सुखी होतो. प्रश्न दहावा, मनुष्य मित्रांचा त्याग का करतो आणि कोणाबरोबर मित्रत्व केलेले कधीच संपत नाही? यावर युधिष्ठिर म्हणतात, लालचीपणामुळे आपण मित्रांचा त्याग करतो आणि ज्यांच्याबरोबर म्हणजे चांगल्या लोकांबरोबर मित्रत्व कधीच संपत नाही. 11वा, दिशा काय आहे आणि जो जास्त मित्र बनवतो त्याला काय लाभ होतो? यावर युधिष्ठिर म्हणतात, दिशा हा सत्पुरुष आहे आणि जो जास्त मित्र बनवतो तो नेहमी सुखी असतो.
प्रश्न 12वा, सर्वोत्तम दया कोणती आणि सरळपणा म्हणजे काय? यावर युधिष्ठिर म्हणतात, सगळ्यांच्या सुखाची मागणी करणे म्हणजे सर्वोत्तम दया होय आणि सुखात आणि दुःखात दोन्ही वेळेस सारखीच वागणूक करणे किंवा सारखाच विचार करणे यालाच आपण सरळपणा म्हणतो. प्रश्न 13वा, माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आणि माणसाचा सगळ्यात मोठा आजार कोणता? यावर युधिष्ठिर म्हणतात, माणसाचा क्रोध हा सगळ्यात मोठा शत्रू आहे, ज्यावर विजय मिळवणं सगळ्यात अवघड आहे आणि माणसाचा मोह, लालच हा सगळ्यात मोठा आजार आहे. कोणाला साधू म्हणावे तर कोणाला असाधू म्हणावे? यावर युधिष्ठिर म्हणतात, जगातल्या सर्व प्राणीमात्राबद्दल चिंता करणाऱ्या किंवा त्यांचे हित चिंतणाऱ्या माणसाला साधू म्हणावे तर निर्दयी माणसालाच असाधू म्हणावे. प्रश्न 16वा, अभिमान कशाला म्हणावं आणि सगळ्यात दैवी शक्ती कशाला समजलं जातं? यावर युधिष्ठिर म्हणतात, आपल्या धर्माचा झेंडा घेणाऱ्याला अभिमानी म्हटलं जातं आणि जे आपण दान करतो त्यानंतर आपल्याला जे पुण्य मिळतं त्यालाच आपण दैवी शक्ती समजतो. प्रश्न 17वा, सगळ्यांशी गोड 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 बोलणाऱ्या माणसाला काय मिळतं आणि सारासार काम करून मिळणाऱ्या माणसाला काय मिळतं? तर सगळ्यांनाच गोड गोड बोलणाऱ्या माणसाला सर्वच प्रिय असतात आणि सारासार काम करणाऱ्या माणसाला यश मिळतं. प्रश्न 18वा, कोण सुखी आहे? यावर युधिष्ठिर म्हणतात, ज्या व्यक्तीवर कोणतंही कर्ज नाही, जो व्यक्ती 4-5 दिवस राहूनही आपल्या घरात 2 वेळेस भाजी भाकरी खाऊ शकतो तो मनुष्य सुखी आहे. प्रश्न 19, काय आश्चर्य आहे? यावर युधिष्ठिर म्हणतात, दररोजच कितीतरी लोक मरणाच्या पावली उतरतात किंवा मरणाच्या दारात जातात, तरीही प्रत्येक व्यक्ती आजही आपल्या जगण्याची इच्छा दाखवतो, यापेक्षा काय आश्चर्य असेल? प्रश्न 20, सगळ्यात सुखी कोण किंवा सगळ्यात धनी कोण? यावर युधिष्ठिर म्हणतात, जो व्यक्ती सुखात दुःखात, प्रिय अप्रिय, वर्तमान भविष्यकाळ भूतकाळ म्हणजे कोणत्याही परिस्थितीत सुखी असतो त्यापेक्षा धनी कोण असू शकेल? अशा प्रकारे ही 20 प्रश्नोत्तरे तुम्हाला आवडली असतील तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.